श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश माध्यमाच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून लहान गट आणि मोठा गट वर्गातील चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा, रंगभरण स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि पाठांतर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत Siddhesh nursery, Ramaraman nursery, star kids nursery, Prasanna nursery, Srujan Balangan, daffodil nursery, vision nursery, butterflies nursery, Pragati नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी उत्सुकतेनं सहभाग घेत भरभरून प्रतिसाद दिला. या स्पर्धेसाठी वेगवेगळ्या शाळांमधील काजल कुलकर्णी, संगीता फुटाणे, ज्योती कुडाल, इंदू कुमार, शिवरत्न भालेकर आदी शिक्षिकांना पर्यवेक्षक म्हणून बोलावण्यात आलं होतं. शाळेच्या मुख्याध्यापिका रत्नश्री तळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. यासाठी शाळेच्या पर्यवेक्षिका सुनंदा कलशेट्टी, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शालेय शिक्षण समितीचे सदस्य गुरुराज माळगे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.